आज आपण भगवत चर्चेमध्ये अ, श्रीमद भागवतम कॅन्टो सेकंड, स्कंद दुसरा, अध्याय सात, भगवत अवतार आणि त्यांची विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक बावीस आणि तेवीस समजून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला परशुराम आणि श्रीरामचंद्र की ज्यांनी धर्मसंस्थापनेसाठी परमेश्वराचे अवतार घेतले त्याविषयी आपल्याला माहिती मिळेल. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. श्लोक क्रमांक बावीस आणि तेवीस. क्षत्रं क्षयाय विधुना उपभृतं महात्मा.
क्षत्रं क्षयाय विधुना उपभृतं महात्मा.
ब्रह्मध्रुक उज्जित पथं नरक आर्तिलिप्सु.
ब्रह्मध्रुग उज्झितपथं नरक आर्तिलिप्सु.
उद्दंती असौ अवनीक कंटक उग्रवीर्य.
उद्धन्ति असौ अवनिकण्टकम् उग्रवीर्यः.
त्रिः सप्तकृत उरुधार परश्वधेन.
त्रिः सप्तकृत्वौरुधार परश्वधेन.
असत प्र, अस्मत प्रसाद सुमुख कलया कलेश.
अस्मत्प्रसाद सुमुख कलया कलेशः.
इक्ष्वाकु वंशे अवतीर्य गुरोः निदेशे.
इक्ष्वाकुवंशे अवतीर्य गुरोः निदेशे.
तिष्ठन् वनं सदनि दयिता अनुज अविवेश.
तिष्ठं वनं स दयिता अनुज आविवेश.
यस्मिन् विरुद्ध दशकंधर आर्तिम आर्चत.
यस्मिन् विरुध्य दशकन्धर आर्तिमार्चत्.
क्षत्रं क्षयाय विधुना उपवृतं महात्मा ब्रह्मध्रुक उचित पथं नरक आर्तिलिप्सु उद्धन्ति असौ अवनिकण्टकम् उग्रवीर्य.
स्त्री सप्तकृत उरुधार परश्वधेन अस्मत् प्रसाद सुमुख कलया कलेश इक्ष्वाकुवंशे अवतीर्य गुरोः निदेशे इष्टं वनं सदयिता अनुज अविवेश यस्मिन् वृद्ध दशकंदर आरतीम आर्चत. भाषांतर. राज्यकर्ते क्षत्रिय जेव्हा नरकामध्ये दुःख भोगण्याच्या इच्छेने परमसत्याच्या मार्गावरून भ्रष्ट झाले, तेव्हा त्यांनी तेव्हा भगवंतांनी महर्षी परशुराम या आपल्या अवताराद्वारे पृथ्वीवर कंटकाप्रमाणे असणाऱ्या त्या भारत भारवत अनावश्यक राजांचा समूळ विनाश केला. अशा प्रकारे आपल्या अत्यंत धारदार परशुने त्याने एकवीस वेळा क्षत्रियांचे उच्चाटन केले. ब्रह्मांडातील सर्व जीवांवर अहेतुकी कृपा म्हणून भगवंत आपल्या विस्तारित रूपांद्वारे व स्वतःच्या अंतरंग शक्तीचे म्हणजे सीता देवीचे पती म्हणून इक्ष्वाकू महाराजांच्या वंशामध्ये अवतरित झाले. दशरथ महाराज आपल्या पित्याच्या आज्ञेने त्यांनी वनवास स्वीकारला व आपली पत्नी आणि लहान बंधू यासह ते बराच काळ वास्तव्य केले. भौतिकदृष्ट्या अतिसामर्थ्यशाली असलेल्या दशानन रावणाने त्यांच्या विरुद्ध घोर अपराध केला आणि त्यामुळे शेवटी त्याचा समूळ विनाशच झाला. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदे अहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं सहाद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक बावीस आणि तेवीस बघत आहोत. या दोघं श्लोकांमध्ये आपल्याला दोघं राम म्हणजे परशुराम आणि श्रीरामचंद्र, दशरथ पुत्र श्रीरामचंद्र या दोघांच्या विषयी आपल्याला शॉर्ट मध्ये समजेल. तर आपण ते समजून घेऊया. प्रभूजी आपल्याला समजून सांगतील सोप्या भाषेत. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ताजा राम म्हणजेच श्री रामचंद्र सुद्धा आणि परशुराम सुद्धा या दोघांविषयी जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत, कारण की दोघंही महत्त्वपूर्ण होते धर्म संस्थापनेसाठी, ज्यांनी स्वतः अवतार घेतला होता. तर परशुराम अवतार जो झाला तो आपल्याला माहिती आहे की धर्माची पुनर्स्थापना आणि अधर्माच्या नाशासाठी. खरं तर क्षत्रियांचं अधपतन होतं आणि परशुरामांचा अवतार होऊन जातो. क्षत्रिय हे खरे तर परमेश्वराचे प्रतिनिधी आहेत, ज्यांचं कर्तव्य आहे की त्यांनी प्रजेला ईश्वरप्राप्तीकडे न्यायला पाहिजे. कारण की ही जी भौतिक सृष्टी आहे ती आत्म्याच्या पुनरुत्थानासाठी आहे. परंतु जेव्हा क्षत्रिय भोगविलासात गुंतून अधर्म मार्गी लागले तेव्हा भगवानांना परशुराम स्वरूपामध्ये अवतार घ्यावा लागला आणि मग त्यांनी एकवीस वेळा क्षत्रियांचा संहार केला. ह्यामधून आपल्याला काय शिकायला मिळतं की सत्ता आणि शक्तीचा दुरुपयोग नेहमी ईश्वराच्या कोपाला आमंत्रण देतो, कारण त्यांनी सृष्टीचं जे उद्दिष्ट आहे ते पाळलं नाही. भौतिक सृष्टी ही अपघाती घटना नाही, भगवंतांनी ती निर्माण केली आहे जेणेकरून आपल्यासारख्या पतित जीवात्म्यांना परत भगवद्धामात जाण्याची संधी मिळावी. तसं भगवद्गीतेच्या तेराव्या अध्यायातील विसाव्या श्लोकात कृष्ण स्वतः बोलतात, प्रकृतीं पुरुषं च एव विद्यनादपि उभौ अपि विकारांच गुणांच एव विद्धि प्रकृती संभवान. अर्थात काय, तर जीवात्मे प्रकृतीच्या संयोगाने कर्म करतो आणि त्या प्रक्रियेतून हळूहळू मोक्ष मार्गाकडे जातो.
आधुनिक समाज म्हटलं अधर्म पराकोटीस गेलाय. आजची शिक्षण पद्धती आणि संस्कृती फक्त इंद्रिय भोग शिकवते. जास्त भोग म्हणजे जास्त यश आणि त्याग म्हणजे मूर्खपणा. हा भ्रमात्मक संकल्पनेमुळे जीवाला जन्म मरणाच्या चक्रात अडकवलं जातं आणि खरी प्रगती म्हणजे आध्यात्मिक प्रगती हे आपण विसरून जातो. परशुरामांचा जर विचार केला तर त्यांच्या क्षत्रियांच्या संहारामागे कार्तवीर्य अर्जुन कारण होते. आता कार्तवीर्य अर्जुन यांच्याविषयी आपण दत्तात्रय अवतार जेव्हा पाहिला तेव्हा थोडक्यात सांगितलं होतं की त्यांच्या कृपेने यांना सहस्त्रबाहू आणि अपार सामर्थ्यता मिळाली होती. आता ते एवढे अपार सामर्थ्यवान होते, त्यामुळे एकदा त्यांनी नर्मदा नदीचा प्रवाह थांबवून टाकला आणि रावण जिथे थांबला होता ना तिथे त्यामुळे भरपूर पाणी साचलं. रावणाला राग आला, तो भांडायला गेला तर काय, तर रावणच पराभूत होऊन गेला आणि त्याला कार्तवीर्य अर्जुन यांनी कैद करून घेतलं, नंतर सोडलं. मग रावणाला वाईट वाटलं, त्याने भरपूर तपस्या केली आणि मग त्याने सुद्धा काय केलं तर भगवंतांकडून अपार शक्ती प्राप्त करून घेतली. नंतर एकदा कार्तवीर्य अर्जुन शिकार करताना जमदग्नी ऋषींच्या आश्रमात आले, तर ऋषींनी कामधेनूच्या साह्याने त्याच्या विशाल सैन्याचे स्वागत केले. सर्व सैन्यासाठी, राजासाठी योग्य असा आहार आणि पूर्ण सामंजस्य दाखवलं. कार्तवीर्य अर्जुन विचार करू लागला, अरे मी तर राजा आणि ही कामधेनू माझ्याकडे नाही. त्यांनी ती मागितली तर जमदग्नी म्हणाले मी नाही देणार. तर अहंकाराने युक्त कार्तवीर्याने ती कामधेनू बळकावून घेतली. अशा प्रकारे पित्याचा अपमान झाल्यामुळे परशुरामांना क्रोध आला आणि मग त्यांनी कार्तवीर्य अर्जुन यांचा वध केला आणि नंतर पृथ्वीवरून एकवीस वेळा क्षत्रियांचा नाश केला. तर याद्वारे भगवंत आपल्याला दाखवतात की भौतिक ऐश- ऐश्वर्यामुळे आलेला अहंकार विनाश घडवतो आणि खरं यश म्हणजे काय, तर गोरक्षण आणि यज्ञ, जो वैदिक समाजाचा पाया आहे. जमदग्नी ऋषी केवळ कामधेनूच्या साहाय्याने पूर्णतः आत्मनिर्भर होते. आजही जर आपण विचार केला तर गाय गायापासून आपल्याला दुग्ध पदार्थ मिळतात, त्यातून तुपाची निर्मिती होते, तुपातून आपण यज्ञ करू शकतो, यज्ञामुळे पर्जन्यवृष्टी होते, पर्जन्यवृष्टीमुळे धान धान्य उगवतं आणि त्यामुळे शांती राहते.
भगवद्गीतेमध्ये अठराव्या अध्यायाच्या चौवेचाळीसाव्या श्लोकात कृष्ण स्वतः सांगतात, कृषी गोरक्ष वाणिज्यम वैश्य कर्म स्वभावजम परिचार्यात्मकम कर्म शूद्रस्य अपि स्वभावजम. की शेती, गोरक्षण आणि वाणिज्य ही वैश्यांची स्वाभाविक कर्तव्य आहे. गोरक्षणाविषयी पहा कसं भगवंत स्वतः वेगळं सांगतात. परंतु कलियुगातील राजे हे दस्यूप्रमाणे आहेत. श्रीमद भागवतम मध्ये बाराव्या स्कंदात आपण पाहणार आहोत दुसऱ्या अध्यायातील तेराव्या श्लोकात, जिथे म्हटलंय दस्यु प्रायेषु राजसु, की कलियुगात राजे दस्यूप्रमाणे लुटारू असतील. आणि त्यावर उपाय काय? हरिनाम संकीर्तन. कलिकाले नाम रूप कृष्ण अवतार. कलियुगात भगवान श्री कृष्ण नावाच्या रूपात अवतरतात आणि त्यामुळे आपल्याला समाज सुधाराचा योग्य असा मार्ग प्राप्त होतो. जेव्हा राजे ब्राह्मण आणि संतांच्या मार्गदर्शनाखाली चालतात तेव्हा समाजात सुख, शांती, समृद्धी, आध्यात्मिक प्रगती होते. अन्यथा परशुरामासारखे अवतार अधर्माचा नाश करतात. तर नारायणीय सार काय? तर शासक धर्मत्यागी झाले तर परशुरामासारखा अवतार त्यांना शिक्षा करतो. पत्नीने पतिव्रत धर्म सोडला तर सुकन्या आदर्श स्मरणीय ठरते. समाज भौतिकवादात बुडाला तर कृष्ण चेतना हाच उत्तम उपाय आहे. धर्मनिष्ठित शासन आवश्यक आहे, अन्यथा राजे प्रजेचे भक्षक होतात. आणि उपाय काय आहे? तर गोरक्षण, यज्ञ, ब्राह्मण क्षत्रिय सहकार्य आणि हरिनाम संकीर्तन. तर ह्या श्लोकात आपण हेच पाहतो की शासकांचं कर्तव्य प्रजेला ईश्वर प्राप्तीकडे नेणं आहे. सृष्टीपती जीवांना मोक्ष संधी देण्यासाठी आहे. अहंकारी शासक देवदंडाला पात्र होतात. गोरक्षण व यज्ञ समाजाला समृद्ध बनवतात. तर कलियुगात हरिनामच मानवतेचे उद्धारक आहे. आपण मागच्या श्लोकात रावणाचा उल्लेख पाहिला की कसा रावणाला जमदाग्नींनी हरवलं, सॉरी कार्तवीर्य अर्जुनाने हरवलं. परंतु त्याच रावणाने मग तपश्चर्या करून भगवंतांकडून आशीर्वाद घेतला आणि त्याने स्वतःसाठी सोनेरी लंका देखील निर्माण जी होती त्याच्यावर अधिपत्य गाजवलं. आणि त्यामुळे आपल्याला श्री रामचंद्रांचा अवताराविषयी पाहायला मिळालं. श्री रामचंद्र, माता सीता हे आदर्श पतिव्रतेचं सामर्थ्य याचं उदाहरण आहे.
भगवान अवतार का घेतात ते आपल्याला चौथ्या अध्यायातील सातव्या श्लोकात भगवंतांनी सांगितलंय की धर्माचा नाश व अधर्माची वृद्धी झाली की भगवंत अवतारतात. तर श्रीराम आपल्या चार भावांसह अर्थात राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न असे ते चौघ आले. तर राम काय आहेत? वासुदेवांचे अंश. संकर्षणापासून लक्ष्मण, प्रद्युम्नापासून भरत आणि अनिरुद्धापासून शत्रुघ्न. आणि अंतरंगा शक्ती अर्थात लक्ष्मी त्या आल्यात सीता म्हणून, तर यांच्यासह प्रकट झाले. हे सर्वच्या सर्व काय आहेत? विष्णू तत्व आहेत, सामान्य मानव नव्हे. आणि त्यातल्या त्यात सीता मातेचे महत्व खूप महत्वपूर्ण आहे. सीता या लक्ष्मी स्वरूपिणी आहेत, त्या कधी भोगाची वस्तू नसून केवळ भगवानाबरोबर पूज्य आहेत. रावणाने त्यांचे अपहरण करून भगवानाचा अपमान केला आणि त्याच्या विनाशाला कारणीभूत ठरला. रावणाचा अहंकारच त्याचं पतन घडवून आणलं. सुवर्णमयी लंकेचा राजा असूनही रावण अहंकाराने अंध झाला. परिणाम जसं आपण नवव्या स्कंदामध्ये पाहणार आहोत भागवतमच्या, त्याचे शरीर गिधडई आणि कुत्र्यांचे भक्ष्य झाले आणि आत्मा नरकात झाला. मंदोदरी त्याची पत्नी हिने या दृष्टीने चेतावणी दिली, पतिव्रतेला भौतिक डोळ्यांपलीकडे पाहण्याची शक्ती असते. गीतेमध्ये सुद्धा सोळाव्या अध्यायातील एकोणाविसाव्या श्लोकात सांगितलंय की ईर्ष्यालू व अधम व्यक्ती देव त्यांना वारंवार आसुरी योन्यांमध्ये पाठवत राहतो. तानहं द्विषितः क्रूरान संसारेषु नराधमान क्षिपामी अजहत्रमः शुभ असुरीष्व योनिषु. ह्या कथेमध्ये, ह्या लीलेमध्ये आपल्याला पतिव्रत धर्माचे सामर्थ्य सुद्धा पाहायला मिळतं. सीता, मंदोदरी आणि नंतर आपण द्रौपदीचे उदाहरण घेऊ शकतो. यांचा आदर्श दाखवतो की पतिव्रतेत अपार आध्यात्मिक शक्ती असते. नवव्या स्कंधामध्ये आपण सुकन्या च्यवन मुनी यांची कथा पाहतो, हेही त्याचेच उदाहरण आहे. चाणक्य नीती सुद्धा काय सांगते? मातृवत परदारेषु, दुसऱ्याची पत्नी आई समान मानावी. परंतु दुर्दैवाने आजच्या तथाकथित स्त्री मुक्तीच्या नावाखाली जे व्याभिचाराला प्रोत्साहन दिले जाते ते स्त्रीला अधिक दुखी व असुरक्षित करते. खरी शक्ती पवित्रता, निष्ठा आणि भक्तीत आहे.
आपल्या श्रीरामांचं जर आपण उदाहरण घेतलं तर ते एक आदर्श पुरुष आहेत. श्री ऐश्वर्यांनी युक्त भगवान श्रीराम आहेत. पराशर मुनींच्या व्याख्येनुसार जो संपूर्ण सामर्थ्य, यश, संपत्ती, ज्ञान, सौंदर्य आणि वैराग्ययुक्त आहे तोच भगवान. आणि श्रीराम हे सर्व ऐश्वर्यांनी पूर्ण आहेत. त्यांचे गुणश्रवण भक्ती वाढवते. आणि म्हणून आपण पाहू की लहानपणापासूनच आपल्या भारत देशामध्ये सर्व मुला मुलींना श्री रामकथा ही ऐकवली जाते, जेणेकरून ते सुद्धा पुढे जाऊन आदर्श बनावे म्हणून. आजच्या समाजासाठी, प्रत्येकासाठी ह्या रामलीलेमध्ये शिक्षण आहे. पुरुषांसाठी रामाप्रमाणे धर्मनिष्ठ, मर्यादापालक व आज्ञाधारक व्हायला हवे हे शिकायला मिळते. स्त्रियांसाठी सीतेप्रमाणे पतिव्रत धर्म स्वीकारावा, त्यातून शुद्ध वंश व संस्कृती टिकते हे कळतं. आणि सर्वांसाठी ईश्वराला सर्वोच्च मानावे, भौतिक अहंकाराने अंध होऊ नये हे आपल्याला कळतं. भगवद्गीतेच्या पहिल्याच अध्यायातील चाळीसाव्या श्लोकात अर्जुन स्वतः सांगतात की स्त्रीची पवित्रता नष्ट झाली की अवांछित संतती निर्मिती होते आणि त्यातून युद्ध व आपत्ती जी आहे ती येऊ शकते. अधर्म अभिभावत कृष्ण प्रदुष्यंती कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टाषु वार्ष्णेय जायते संकीर्तन वर्णसंकर. आणि म्हणून स्त्रीची पती पवित्रता ही अत्यंत महत्वपूर्ण आहे. तर श्री रामलीला आपल्याला शिकवते श्री पर राम हे परब्रह्माचे अवतार आहे. सीतेची पतिव्रता शक्ती अलौकिक आहे. रावणाच्या अहंकारामुळे त्याचा नाश झाला. संदेश स्पष्ट आहे, संपत्ती व सामर्थ्य निरुपयोगी आहेत जर आपण भगवानाची सर्वोच्चता मानली नाही तर. सीता व मंदोदरी यांचे आदर्श दाखवतात की खरी शक्ती पवित्रतेत, निष्ठेत आहे. रामलीला ही इतिहास कथा नसून शाश्वत जीवन मार्गदर्शक आहे. आणि म्हणून चला आपण सर्वजण प्रार्थना करूया, हे राम, हे माते, तुमचे आदर्शवाणी, आचरण, धर्म आम्हाला जीवनात आत्मसात करू द्या, जेणेकरून आमची शुद्धी होईल आणि शुद्धी होऊन आम्हालाही परत वैकुंठामध्ये प्रवेश प्राप्त होऊ शकेल. धन्यवाद. हरे कृष्णा.